अधीक्षक अभियंता हे आहे.
काय नाही वाढदिवस आज
आपला.
काय झालं?
काय झालं? येऊ काय?
या. अरे बस.
महाराज.
हा? नोकरी नाही नाही.
श्री संत गजानन महाराज यांच्या पालखी मार्गाचे काम गेल्या आठ वर्षापासून या ठिकाणी कासव गतीने आणि भ्रष्टाचाराचा शिखर गाठून सुरू आहे. आज दरवर्षी आम्ही सार्वजनिक बांधकामाचे अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता, कंत्राटदार या सर्वांना संबंधित लोकांना निमंत्रण देत असतो, मात्र हे लोक काही त्या ठिकाणी येत नाहीत. यावर्षी त्यांनी अ, पालखी मार्गाचा हॅम प्रोजेक्टचा आठवा वाढदिवस साजरा करण्यासाठी त्या ठिकाणी यावं यासाठी आम्ही त्यांना विशेष सुतळीबॉम्ब फोडून त्या- ते जे झोपेत ज्या निद्रावस्थेत ते आहेत त्या झोपेतून त्यांनी जागी होऊन त्या ठिकाणी यावं आणि आम्हाला वाढदिवस साजरा करण्यासाठी सहकार्य द्यावं उपस्थित राहून, हे अशी विनंती आम्ही आज रोजी निमंत्रण पत्रिका देऊन त्या ठिकाणी केली आहे. तरी आशा आहे की अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता आणि सर्व संबंधित कंत्राटदार वगैरे सर्व त्या ठिकाणी येऊन नागरिकांचं मनोबल उंचावतील आणि रस्त्याची कंडिशन पाहतील.